आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. मतदारसंघात विकास कामासाठी अधिकाधिक निधी खेचून आणणं व देशाच्या प्रगतीसाठी आवश्यक असणाऱ्या विषयावर संसदेत आवाज उठवण्याची जबाबदारी धैर्यशील माने यांनी चोखपणे पार पाडली आहे. आपलं मत धैर्यशील मानेंना म्हणजेच नरेंद्र मोदींना असेल. देशाला योग्य दिशेने घेऊन जाणारे नेता हे नरेंद्र मोदीच आहेत. देशाला दिशा देणारं आपलं मत असणार आहे असा विश्वास खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला. दत्तवाड तालुका शिरोळ येथे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर प्रचार सभेत ते बोलत होते. पुढे बोलताना डॉक्टर शिंदे म्हणाले की नरेंद्र मोदी गेल्या 10 वर्षात पंतप्रधान झाल्यापासून देशाच्या विकासाचा आलेख दिवसेंदिवस वाढतच चाललाय. त्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्षाला 6,000 रुपये देण्याचं काम केलं, जे 70 वर्षात झालं नव्हतं. तसेच नुकतेच FRPत 300 रुपयांची भरघोस वाढ केली. 2013-14ला 1700 रुपये असणारी FRP आता 3100 झाल्याचं सांगितलं. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने म्हणाले की कोरोना काळामुळे मतदारसंघातील काही गावात जाणं शक्य झालं नसलं तरी मतदारसंघाच्या विकासासाठी तब्बल 8,200 कोटींचा निधी खेचून आणला. या पुढील काळात खासदारकीची संधी दिली तर धैर्यशील माने मतदारसंघातील प्रत्येक गावात विकास कामासाठी मोठा निधी खेचून आणू शकेल असा विश्वास दिला. रयत क्रांती संघटनेचे माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी ही लढाई भारत विरुद्ध इंडियाची आहे. आज केंद्र सरकारने व महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्याच्या खात्यावर वर्षाला 12,000 रुपये देण्याचं महत्त्वपूर्ण काम केलं आहे. देशाला एकसंध नरेंद्र मोदीच ठेवू शकतात, कारण त्यांची नाळ तिरंगा झेंड्याशी जोडली गेली आहे असं सांगितलं. मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष पुंडलिक जाधव, नूतन कुमारी यांची मनोगत झाली. यावेळी राजवर्धन नाईक निंबाळकर, विजय भोजे, राहुल घाटगे, डॉक्टर राहुल आवाडे, आदित्य पाटील यड्रावकर, मुकुंद गावडे, राजगोंडा पाटील, बबन चौगुले, DN Sidnale, sarpanch Chandrakant Kamble, उपसरपंच अकबर काले, अशोक पाटील, बाळासू शिंदे यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार गुरुदत्त शुगरचे संचालक बबन चौगुले यांनी मानले. त्यानंतर दानोळी येथे सभा झाली. प्रमुख पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला आणि आगामी लोकसभा निवडणुकीत जोमानं काम करून महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्याचं आवाहन डॉक्टर शिंदे यांनी केलं.
माजी मंत्री सदाभाऊ खोत, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, उपजिल्हाप्रमुख सतीश मलमे, सरपंच सुनीता वाळकुंजे, माजी सरपंच बापूसाहेब दळवी, गुंडू दळवी, युवासेना जिल्हाप्रमुख राकेश खोंद्रे, पैलवान केशव राऊत, संजय नांदणे, बबन यादव, दिलीप रणवरे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जबाबदारी आहे या शिरोळमध्ये देखील धैर्यशील माने यांना जे आहे या महायुतीला जे आहे हे भरघोस मतदान जे आहे या शिरोळमधून झालं पाहिजे, याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. कारण की गेल्या 10 वर्षामध्ये जेव्हा नरेंद्र मोदी साहेब प्रधानमंत्री झाले, 10 वर्ष अगोदरची परिस्थिती आणि आताची परिस्थिती, या 10 वर्षा अगोदर जे आहे या देशामध्ये परिवर्तन झालं आणि या देशावरती जे आहे मोदी साहेब पंतप्रधान झाले आणि गेल्या 10 वर्षामध्ये अनेक योजना ज्या आहे या आपल्या देशाचा आलेख जो आहे हा वाढतच गेलेला आहे. मोठ्या मोठ्या योजना ज्या आहे या पूर्ण भागामध्ये आल्या, महाराष्ट्रामध्ये आल्या, देशामध्ये आल्या. मगाशी राहुलजी म्हणत होते की अगोदर जे आहे हे महिलांना जे आहे शौचासाठी जे आहे ते बाहेर जायला लागलं, पण आज गेल्या 10 वर्षामध्ये गोष्ट जरी छोटी असली तरी स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमाने प्रत्येकाच्या घरामध्ये शौचालय बांधण्याचं काम जे आहे या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. मगाशी धैर्यशीलजींनी आपला हात उंच करायला सांगितले की प्रधानमंत्री सहायता निधीमधून कोणाकोणाच्या अकाउंटमध्ये जे आहेत पैसे येतात, आपण सगळ्यांनी हात वरती केले. अगोदरची परिस्थिती काय होती 2014च्या अगोदरची, पण आत्ताची परिस्थिती जी आहे हे शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमाने जे आहे हे शासन आपल्यापर्यंत येण्याचं काम जे आहे हे शासन आपलं करतंय. अगोदरची परिस्थिती अशी होती की लोकांना जे आहे हे प्रशासनाकडे जायला लागत होतं, लोकांना जे आहे ते खेपा मारायला लागत होते, लोकांना जे आहे तहसील कार्यालय असेल, लोकांना जे आहे कमिशनरच्या ऑफिसमध्ये असेल, लोकांना जे आहे ते जिल्हाधिकारी ऑफिसमध्ये असेल, हे खेपा मारायला लागत होते. एक सिंपल रेशन कार्ड मिळायला सुद्धा जे आहे लोकांना वर्ष वर्ष लागत होते. पण आज आपल्या या राज्य सरकारने जे आहे शासन आपल्या दारी ही सारखी योजना आणली आणि आता शासन स्वतः जे आहे लोकांच्या दारी जाते आणि लोकांना जे लाभार्थी शोधण्याचं काम जे आहे हे आपलं शासन करत आहे. हा फरक जे आहे ते गेल्या 10 वर्षामध्ये आपण पाहिला. आणि गेल्या 2 वर्षामध्ये तर आपण या राज्याने 2 वर्षा अगोदर एक क्रांती पाहिली, एक उठाव पाहिला. त्या उठावामध्ये जे आहे धैर्यशील माने देखील उभे राहिले. शिंदे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून जे आहे हे आपल्यासारखे तमाम शिवसैनिक जे आहे हे शिंदे साहेबांबरोबर उभे राहिले, म्हणून शिंदे साहेब जे या राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकले. आणि या राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर गेल्या 2 वर्षामध्ये गेल्या 2 वर्षांमध्ये जे आहे हे गेले अनेक वर्षाचं काम जे आहे 2 वर्षांमध्ये केलं. माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, माननीय उपमुख्यमंत्री महोदय असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, हे पायाला भिंगरी लावून जे आहे हे काम करतायत. या महाराष्ट्रामध्ये जे आहे शेतकऱ्यांसाठी निर्णय घेण्याचं काम कुठल्या सरकारने केलं असेल तर आपल्या सरकारने केलं. आपल्याला माहिती आहे की महापूरमध्ये जे आहे हे कोण आपल्यासाठी धावून आलं, शेतकऱ्यांसाठी कोण धावून आलं. शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पहिल्यांदा जे आहे 12,500 कोटी टाकण्याचं काम देखील महायुती सरकारने केलं. 6,000 जे आहे ते केंद्राकडून मिळत होते, त्याच्यामध्ये 6,000 टाकण्याचं काम जे आहे ते राज्य सरकारने केलं आणि आता शेतकऱ्यांना जे आहे 12,000 रुपये मिळतात. तर अशी कामं जी आहेत ही आपलं सरकार करते. आपल्याला माहिती आहे जेव्हा पूर आला होता, महापूर आला होता, जेव्हा शिंदे साहेब जे आहे स्वतः या कोल्हापूरमध्ये आणि हातकणंगलेमध्ये जे आहे फिरत होते, कुठल्या मंत्र्याला तुम्ही पाहिलं होतं की स्वतःचं घरदार विसरून जे आहे हे आपल्या जनतेसाठी जे आहे, आणि ते देखील युडी मिनिस्टर होते तेव्हा मुख्यमंत्री नव्हते, पण स्वतः बोट घेऊन जे आहे ते गावोगावी फिरत होते. स्वतःची जीवाची पर्वा न करता लोकांच्या जीवाची पर्वा करणारा नेता जो आहे तो आपल्याला कोल्हापूरने देखील पाहिला. मी देखील कोल्हापूरला आलो होतो, आम्ही देखील 100 डॉक्टरांची टीम या कोल्हापूरला घेऊन आलो होतो. आमचा काय संबंध होता? शिंदे साहेबांचा काय संबंध होता? शिंदे साहेबांचा काय संबंध होता? पण एक आपुलकीचं नातं, महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये कुठलीही आपत्ती आली की सगळ्यात अगोदर धावून जाणारा जर कुठला नेता असेल तर ते एकनाथ शिंदे आहे. आपण इर्शालवाडीची दुर्घटना पाहिली ना, त्या इर्शालवाडीच्या दुर्घटनेमध्ये त्या डोंगरावरती लोकांची सोडवणूक करण्यासाठी देखील जो आहे हा एकनाथ शिंदे जे आहे हे पायी जे आहे ते डोंगर चढून गेले. मुख्यमंत्री पदाचा कुठलाही गौरव, मुख्यमंत्री पदावरती असताना देखील जे आहे हे शिंदे साहेब एक सामान्य कार्यकर्ता.